टिकटिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. नमस्कार, मी Shailesh Tandel. तुम्ही पाहत आहात Searchlight Within. जगातली सर्व घड्याळ जरी बंद केली ना तरी देखील आमची धावपळ आणि हृदयातली जी धडधड आहे ना ती बंद होणार नाही. कारण जगातल्या सर्व घड्याळातल्या मिळून जेवढी टिकटिक आहे ना त्याच्या कितीतरी पटीने टिकटिक आमच्या डोक्यात होत असते. आणि ही tick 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 चालू झाली ना की आमच्या हृदयाची धड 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 वाढतच राहते, ती कमी व्हायचं नाव नाही घेत. घड्याळातील काट्यांच्या आधारे आपण घड्याळातली वेळ बघू शकतो किंवा डिजिटल घड्याळामध्ये आपल्याला ते स्पष्ट दिसते देखील. पण तुम्ही झोपलेला असा वा जागे काही फरक पडत नाही. ती तुमच्या मोजमापाची पर्वा न करता ती वेळ सतत पुढे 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 जातच राहते. तुमची रोजची आठ सतराची लोकल जर सुटली आणि तुम्हाला आठ बावीसची लोकल पकडावी लागली तर विचार करा त्या पाच मिनिटांच्या फरकाने तुमच्या डोक्यामध्ये किती काहूर माजत असेल, ते वेळेची किती गणितं तुमच्या मनामध्ये त्या काही क्षणामध्ये येऊन जातात आणि तुमची होणारी ती घालमेल. विचार करा, हजारो प्रवासी त्या एकाच लोकलमधून प्रवास करत असतात आणि हजारो जर नाही बोललं तर शेकडो गणितं त्यावेळी प्रत्येकाच्या डोक्यामध्ये चाललेली असतात. आणि कित्येक वेळा आम्हाला कळतही नाही ती गणितं कशी सोडवायची. त्यामुळे कितीतरी जणं नुसती डोक्यावर हात मारून बसलेली दिसतील तुम्हाला त्या ट्रेनमध्ये, कारण सोडवता येत नाही, पुढे काय होईल त्याची क्लॅरिटी नाही आहे, स्पष्टता नाही आहे. उशीर फक्त काही सेकंदाचा, काही मिनिटांचा. तुमच्या बरोबर प्रवास करणारे प्रवासी कदाचित कोणी अगदी वेळेवर जात असेल, कोणी काही मिनटं उशिरा असेल, कोणाला खूपच उशीर झाला असेल, तर कोणी विचार करत असेल, यार मी का या गाडीमध्ये बसलो, मला तर फिरायला जायचं होतं, थोडासा उशिरा निघाला असतो चाललं असतं, का उगा धक्के खायला आलो इथे. एकच गाडी एकाच दिशेने जाणारी, पण प्रत्येकाच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच काहूर माजलेलं. कारण गणितं प्रत्येकाची वेगळी, होणारी गोष्ट समोर, भविष्य प्रत्येकाचं काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळंच वांड मांडून ठेवलेलं प्रत्येकासाठी. त्यामुळे घड्याळात वेळ काही का असेना, पण तुमच्या भावना आणि मानसिकतेनुसारच तुमची वेळ ठरत असते, घड्याळानुसार नाही. काही उदाहरणं देतो म्हणजे जरा तुम्हाला स्पष्टता येईल. एका वेगळ्या अनुषंगाने विचार करूया आपण. जेव्हा तुम्ही वाट पाहत असता त्यावेळी वेळ हळूहळू हळू हळू हळूहळू पुढे पुढे सरकत असते आणि ज्यावेळी वेळ हळूहळू पुढे सरकत असते त्यावेळी तुमच्या डोक्यातले टिकटिक हळूहळू सुरू असते की तीव्रतेने. अर्ध आयुष्यच वाट बघत संपल्याची भावना त्यावेळी निर्माण होत असते. ससा आणि कासवाच्या शर्यतीपेक्षा कासव आणि गोगलगाईमध्ये शर्यत लागली की काय असं वाटावं अशी परिस्थिती, ज्यावेळी वेळ हळूहळू पुढे सरकत असते आणि आम्ही कोणाची तरी वाट बघत असतो. लहानपणी आजीकडून एक गोष्ट ऐकली होती की एक चिमणी एका गोगलगाईला तिच्या बाळाच्या पिल्लाच्या बारशासाठी निमंत्रण देते आणि गोगलगाई आनंदाने ती स्वीकारते आणि त्यानंतर हळूहळू चालत गोगलगाय तिथपर्यंत पोहोचते आणि पोहोचल्यावर बोलते, हुश, पोहोचले बाई एकदाची. पण तो त्या पिल्लाचा बारसा नसतो, तर लग्न सोहळा असतो. तो पिल्लू मोठा झालेला असतो आणि त्याच्या लग्नामध्ये ती गोगलगाय पोचलेली असते. आता विचार करा, जर ती गोगलगाय अतिमहत्त्वाची व्यक्ती असती की जिच्याशिवाय तो बारसा होऊच शकला नसता, तर बिचाराला त्या लग्नाच्या वयामध्ये नामकरण करून घ्यावं लागलं असतं आणि ती वाट बघत त्याला असं वाटलं असतं जसं पूर्ण आयुष्य संपलंय आणि माहिती नाही ती वाट बघत त्यांनी भिंतीवर किती वेळा डोकं फोडून घेतलं असतं ते. पण जर का तुम्हाला उशीर झालेला असेल तर मात्र तीच वेळ हवेच्या वेगाने पळत सुटलेली असते. तुम्ही कितीही घाई करा, ती तितक्याच वेगाने निसटते आणि काहीही करा हातामध्ये येतच नाही. घरातून उशिरा निघालो की रिक्षा मिळत नाही, रिक्षा मिळाली तर ट्रॅफिक ठरलेली, ट्रॅफिक नसेल तर नंतरच्या ट्रेनचा आता पत्ता नाही, आणि जर ट्रेन आलीच तर एवढी भरलेली आणि प्लॅटफॉर्मवर देखील एवढी गर्दी की त्या ट्रेनमध्ये चढायला मिळेल की नाही याची शाश्वती नाही. त्यामुळे आम्ही मध्येच लटकलेलो. एकंदरीत जी जुनी म्हण आहे ना, नकटीच्या लग्नाला विघ्ने हजार, त्या प्रकारची आमची अवस्था झालेली. ट्रेन येणार कधी, आम्ही त्यात जाणार कधी, आम्ही पोहोचणार कधी, आमची कामं कधी होणार, काही ठिकाणं नसतं. त्यामुळे डोक्यातले tick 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 चालूच आणि हृदयातली धड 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 सुरूच. जेव्हा तुम्ही दुःखी असताना त्यावेळी वेळ भयानक वाटायला लागते, गिळून टाकते की काय असं वाटायला लागतं. प्रत्येक क्षण त्या वेदनांची आठवण करून देत असतं आणि ते दुःख कधीच संपणार नाही असंच वाटत असतं. वेदना सहन करत असताना वेळ दृष्टिक्षेपातच नसते, पण आनंदात असताना मात्र ते क्षणभंगूर असते. हशा आणि आनंद घड्याळाचा वेग वाढवतात आणि तुम्हाला कळण्याआधीच तो क्षण रॉकेटसारखा झपकन उडून गेलेला असतो. दोन्ही बाबतीत टिकटिक वेगवेगळी. दुःखी असताना वेळ संपायचं नाव घेत नाही आणि आनंदी असताना ती क्षणभंगूर असते, लगेच उडून जाते. त्यामुळे दोघांचं दुःख वेगवेगळं आणि टिकटिक दोघांमध्ये देखील आणि धडधड दोघांमध्ये देखील, पण वेगवेगळी. आळस आल्यानंतर अ आळस आल्यावर मात्र ती वेळ संपायचंच नाव घेत नाही. जेव्हा तुम्ही आळसाने एखाद्या सोफ्यावर वगैरे लोळत पडलेला असता ना, त्यावेळी वेळ अंतहीन वाटतं, संपायचं नावच घेत नाही आणि तो एक सुरीपणा तोडण्यासाठी काहीतरी करायचं असतं, काहीतरी करावं असं वाटत असतं, पण काही केल्या त्या पणच्या पुढे आम्ही जातच नाही. एका मुलाला चहाची अतिशय सवय असते. प्रत्येक वेळी तो काही काही मिनिटांनी चहा पित असतो आणि त्याचा एक मित्र त्याला विचारतो, तुला कंटाळा नाही येत का रे एवढा चहा पिऊन? तो मित्र बोलतो, येतो ना. मग पहिला मित्र एकदम उत्साहाने विचारतो, अच्छा मग तू काय करतोस? काय, पुन्हा एकदा चहा पितो. आणि जर पुन्हा एकदा चहा पित असेल तर आळसाचं राज्य तसंच राहतं. आळसाचं राज्य तोपर्यंतच असतं जोपर्यंत आम्ही तोंडघशी पडत नाही. आणि एकदा का तोंडघशी पडलो ना की त्याच्यानंतर जी लागलेली आग आहे ती विझवण्यामध्ये आमचं अर्ध आयुष्य निघून जातं. आणि त्या आगी विझवताना जो स्फोट झालेला असतो ना त्याच्यामध्ये आमच्या संवेदना पूर्णपणे बोथट होऊन जातात आणि त्यानंतर आम्हाला कोणतीही टिकटिक टिकटिक ऐकायला येत नाही. त्यावेळी फक्त एकच असतं की कसंही करून आम्हाला हे काम करायचं आहे, कारण आग लागलेली असते आणि ती आग विझवण्यामध्ये आमचं अर्ध आयुष्य निघून जातं. एकंदरीत आपण टिकटिकणाऱ्या घड्याळाच्या मागे पळत नसतो, तर डोक्यात जे टिकटिक चालू असते ना त्या घड्याळामागे पळत असतो. आणि त्यामुळेच आपल्याला वारंवार जाणवणारा दबाव आणि घाईत काम करण्याची निकड बाहेरून कमी आणि आतून जास्त असते, कारण तो घड्याळ आतमध्ये टिकटिक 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 करत असतो. तणावाच्या किंवा चिंतेच्या वेळी आपल्या हृदयाचे ठोके अचानक वाढतात, कारण हे अंतर्गत घड्याळ आपल्या हृदयातील ठोके तर वाढवतात, पण तणाव आणि चिंता निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात आणि अजाणतेपणे आपल्या हृदयाचे ठोके अचानक वाढवत राहतात. प्रत्येक वेळी येणारी वेळ तुमच्या भावना आणि मानसिकतेनुसारच वागतात, घड्याळानुसार नाही. कारण तुमच्या वेळेची धारणा हे तुमच्या आंतरिक जगाचं प्रतिबिंब असतं. जसं तुम्ही आरशामध्ये स्वतःला बघता ना त्याप्रमाणेच ते तुमचं प्रतिबिंब असतं जे सतत तुम्हाला दिसत राहतं. म्हणूनच लक्षात ठेवा, आयुष्याचे आणि वेळेचे जर व्यवस्थित व्यवस्थापन करायचं असेल ना तर फक्त मनगटावरील घड्याळ नव्हे, तर तुमच्या डोक्यातील, तुमच्या मनातील जो घड्याळ आहे ना त्याचं देखील योग्य मूल्यमापन करा आणि त्याचं योग्य व्यवस्थापन करा. जर ते शिकलात तर आयुष्यात शांतता आणि यश दोन्हीही प्रस्थापित कराल. पुन्हा एकदा मी Shailesh Tandel, तुम्ही पाहत आहात Searchlight Within. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.